काल मीरा रोड येथे झालेल्या प्रकरणावरून भाजपचा जातीवादी आमदार नितेश राणे यांनी चिथावणीखोर भाष्य केलेलं आहे. म्हणून गृहमंत्री आणि मंत्र्याकडे आमची मागणी आहे, जातीय तेढ निर्माण करून महाराष्ट्रात जातीय दंगल घडवण्याचं काम आमदार नितेश राणे करत आहे. त्यामुळं यांच्यावर कारवाई करून याची आमदारकी तात्काळ रद्द करण्यात यावं. त्या प्रकरणाशी आम्ही सहमत नाही, परंतु नितेश राणे हे वारंवार असे वक्तव्य करून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करत आहे. परवा देखील 15 दिवसापूर्वी सोलापूरमध्ये अशाच चिथावणीखोर भाषणामुळं तिथं दगडफेक झाली. अशाच पद्धतीनं अनेक ठिकाणी ते चिथावणीखोर भाषण करतात, त्यामुळे सुव्यवस्था बिघडवते. याला खरं तर गृह खातं पाठीशी घालते का काय, अशी आता आम्हाला कुठेतरी शंका उत्पन्न होते. म्हणून या जातीवादी आमदाराला तात्काळ गुन्हा दाखल करा आणि याची नितेश राणेची आमदारकी रद्द करण्यात यावी. यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. आम्ही त्या झालेल्या प्रकारचा समर्थन करत नाही, परंतु जाती तेढ निर्माण करणारा आमदार नितेश राणे यांनी जाणून बुजून चुन चुन कर मारेंगे असे म्हणून सुव्यवस्था बिघडवण्याचं काम केलेलं आहे, जातीय तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. फडणवीस साहेब सांगतात तिकडं की कुणीही सुव्यवस्था बिघडवायची नाही, कायदा हातात घेऊ नका. आणि फडणवीसाचा चेला, फडणवीसाच्या इशाऱ्यावर नाचणारा भाजपचा आमदार, जातीवादी आमदार, जातीय तेढ निर्माण करणारा आमदार, महाराष्ट्रात दंगली घडवण्यासाठी प्रयत्न करत असणारा ही भाजपचा आमदार नितेश राणे यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की चुन चुन कर मारेंगे, याचा अर्थ या भाजपला जाती तेढ निर्माण करून महाराष्ट्रात दंगल घडवायची आहे, सुव्यवस्था बिघडवायची आहे. इलेक्शन निवडणुका तोंडावर आले त्या, म्हणून अशा पद्धतीनं जातीय तेढ निर्माण करण्याचं काम ही भाजपकडून केलं जात आहे.